ओम गण गणपतये नमः. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम नमो भगवते वासुदेवाय. स्वागत आहे धनुराशीच्या आध्यात्मिक, ज्ञानप्रेमी आणि स्वतंत्र व्यक्तींना. हा ऑगस्ट महिना तुमच्यासाठी केवळ भविष्य सांगणारा नाही, तर एक आध्यात्मिक आरसा आहे, जिथे तुम्ही स्वतःचा अंतरंग पाहू शकतात. ज्योतिषशास्त्र, आध्यात्मिक संकेत, ग्रहमानांचं सूक्ष्म विश्लेषण यांचा समावेश या राशी भविष्यात आहे. तुमच्या कुंडलीचा अधिष्ठाता गुरु ग्रह, जो सध्या मकर राशीत संचार करत आहे, म्हणजेच द्वितीय भावात, धन, कौटुंबिक जीवन, वाणी आणि मूल्य यांच्यावर प्रभाव पाडणार. यासोबतच शनी, मंगळ, बुध आणि शुक्राचे खास संयोग होत आहेत, जे तुमच्या आयुष्यात बदल घडवतील. पहिला आठवडा 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट. तुमची ग्रहस्थिती मंगळ आणि गुरुच्या दृष्टीसंयोगामुळे मनात खूप ऊर्जेची लाट. तुमच्या करिअरबाबत हा आठवडा नवे प्रोजेक्ट सुरू होण्याची शक्यता. वरिष्ठांच्या संमतीशिवाय निर्णय न घेणे हितावह. सरकारी क्षेत्रातील लोकांना मोठी जबाबदारी मिळेल. प्रेमाबाबतीत हा आठवडा जुना मित्र मैत्रीण परत येऊ शकतो. एकतर्फी प्रेमात असाल तर संवाद साधा. विवाहित लोकांनी पास्टचे मुद्दे उकरू नयेत. पैशांबाबतीत हा आठवडा अचानक धनलाभ होण्याची शक्यता. पूर्वीची थकीत रक्कम परत मिळू शकते. आरोग्याबाबत हा आठवडा पोटदुखी, गॅसेसचा त्रास संभवतो. 3 दिवस लिंबू, तूप, गरम पाणी वापरा. तुमच्यासाठी उपाय या आठवड्याचा: गुरुवारी गाईला केळं द्या. ओम बृम बृहस्पते नमः हा मंत्र 21 वेळा जप करा. दुसरा आठवडा 8 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट. तुमची ग्रहस्थिती या आठवड्याची शुक्र आणि राहूच्या कोनांमुळे भावनिक गोंधळ उडेल. नोकरी व व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा आठवड्यामध्ये सहकाऱ्यांशी मतभेद संभवतात. नवा बिझनेस पार्टनर शोधताना सावधगिरी बाळगा. लेखन, शिक्षण, विद्यार्थी वर्गांसाठी उत्तम काळ. नातेसंबंधांमध्ये हा आठवडा प्रिय व्यक्तीसोबत भूतकाळाचे वाद मिटवावेत. आई वडिलांशी सुसंवाद सुधारावा. भावंडांमध्ये गैरसमज होऊ शकतो, शांती ठेवा. पैशांमध्ये हा आठवडा खरेदीचा मोह होईल, पण फालतू खर्च टाळा. लॉटरी, शेअर्समध्ये गुंतवणूक टाळावी. आरोग्याबाबत हा आठवडा थकवा, अनिद्रा, योगा, एक्सरसाइज अनिवार्य आहे तुमच्यासाठी. उपाय या आठवड्यासाठी तुम्हाला शुक्रवारी पांढरी खीर मंदिरात द्या. शनिवारी लोखंड किंवा काळं वस्त्र दान करा.
तिसरा आठवडा 15 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट. ग्रहस्थिती: सूर्य संक्रांती आणि मंगळाचा सप्तम दृष्ट परिणाम. करिअरसाठी या आठवडा बॉसला इम्प्रेस करण्यासाठी मेहनत घ्यावी लागेल. नवीन रिसोर्सेसचा उपयोग करा. सार्वजनिक बोलणे, इंटरव्ह्यू यशस्वी होईल. प्रेम जीवनात हा आठवडा विवाहासाठी चर्चेस योग्य काळ. प्रेमात नवा उत्साह होईल. लाँग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये एकमेकांचा विश्वास वाढेल. आर्थिक बाबतीत या आठवडा महत्त्वाचा करार होईल. गुंतवणूक सुरू करण्यासाठी योग्य वेळ. आरोग्याबाबत हा आठवडा डोकेदुखी आणि हाडांचा त्रास होऊ शकतो. तिळाचा वापर आरोग्यदायी ठरणार. तुमच्यासाठी या आठवड्याचा उपाय: सूर्यनमस्कार दररोज करा. रविवारी सूर्याला पाणी अर्पण करा. ओम सूर्याय नमः असा जप करा. चौथा आठवडा 22 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट. ग्रहस्थिती: केतूचा प्रभाव आणि गुरुची दृष्ट पूर्ण आहे. करिअर आणि व्यवसाय करणाऱ्यांसाठी या आठवड्यात दूरदेशी कामं सुरू होऊ शकतात. नवीन नोकरीची संधी. पेंडिंग प्रोजेक्ट पूर्ण होतील. नातेसंबंधांमध्ये या आठवड्यात घरातील महिला सदस्यांशी विशेष संबंध सुधारतील. जुना वाद मिटण्याची संधी. पैशांबाबतीत या आठवड्यात दीर्घकालीन लाभ मिळणारे निर्णय होतील. कर्ज फेडण्यासाठी योग्य काळ. आरोग्याबाबत हा आठवडा श्वासासंबंधी समस्या, डॉक्टरांचा सल्ला घ्या. मानसिक चिंता दूर करण्यासाठी ध्यान उपयुक्त. तुमच्यासाठी या आठवड्याचा उपाय: दत्तगुरूंच्या मंदिरात नारळ अर्पण करा. रात्री झोपण्याआधी ओम द्राम दत्तात्रेय नमः 11 वेळा जप करा. ओव्हरऑल या महिन्याचे प्रेम व वैवाहिक जीवन. विवाहित लोकांसाठी संवादाचा अभाव मिटवा. आपल्या पार्टनरचे ऐका. अविवाहित लोकांसाठी जुनी ओळख पुन्हा जुळण्याची शक्यता. ब्रेकअपनंतरचे पुनर्मिलन शक्य, पण पास्टच्या चुकांपासून शिका. तुमच्यासाठी उपाय: शुक्रवारी 5 सुगंधी फुलं मंदिरात अर्पण करा. ओव्हरऑल या महिन्याचे करिअर आणि व्यवसायाबाबत नोकरीत प्रमोशनची शक्यता. नव्या जबाबदाऱ्या येतील, घाबरू नका. बिझनेसमध्ये मार्केटिंग किंवा सोशल मीडिया क्षेत्रात विशेष यश. जोखीम असलेल्या कामांपासून दूर राहा. उपाय तुमच्यासाठी: रविवारी तांदूळ आणि गूळ गाईला द्या. ओव्हरऑल या महिन्याचा कौटुंबिक आणि सामाजिक जीवन. घरात वडीलधाऱ्यांचे मत महत्त्वाचे ठरणार. भावंडांशी जुने वाद मिटण्याची संधी. जुन्या मित्रांचे सहकार्य लाभेल. घरात एखादी वस्तू नवीन घेण्याची शक्यता. ओव्हरऑल या महिन्याची आर्थिक स्थिती. आर्थिक निर्णय घेताना थोडा विचार करा. वडिलोपार्जित संपत्तीशी संबंधित घडामोडी होतील. गुंतवणुकीचे नवीन पर्याय मिळतील. उपाय तुम्हाला लक्ष्मी मंत्राचा जप करा दररोज 108 वेळा.
ओव्हरऑल विद्यार्थी व स्पर्धा परीक्षा या महिन्याबाबत अभ्यासावर लक्ष केंद्रित करावं लागेल. ऑनलाईन क्लासेस, कोर्सेसचा फायदा होईल. शिक्षण क्षेत्रातील बदल तुमच्या बाजूने जातील. उपाय: बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करा. ओव्हरऑल या महिन्याचे आरोग्य व मानसिक स्थिती. थकवा, डोकेदुखी आणि स्ट्रेस जाणवेल. मेडिटेशन आणि ब्रीथिंग एक्सरसाइज अत्यंत गरजेचे. उपाय: रोज सकाळी 10 मिनिटं सूर्यप्रकाशात बसा. आध्यात्मिक मार्गदर्शन व उपाय: गुरु बृहस्पतीच्या मंत्राचा जप केल्यास अडचणी दूर होतील. श्री विष्णू सहस्त्रनाम या नियमित पाठ करा. सत्संग आणि ध्यानधारणा यामुळे मानसिक शांतता मिळेल. गुरुवारी पिवळ्या वस्त्र, गरिबांना अन्नदान करा. विशिष्ट तारखा आणि सावधगिरी. 3, 11, 16 आणि 25 ऑगस्ट महत्त्वाच्या तारखा. या दिवशी कोणतेही मोठे निर्णय घेण्याआधी विचार करा. पौर्णिमा आणि अमावस्याच्या दिवशी व्रत ठेवणे उपयुक्त. शुभ रंग, शुभ अंक आणि दागिने. शुभ रंग पिवळा, क्रीम आणि नारंगी. शुभ अंक 3, 6, 9. दागिना पिवळा सोनेरी धातूपासून बनवलेला गोमेद रत्न. प्रिय धनु राशीच्या साधकांनो, हा महिना तुमच्यासाठी एक धैर्य, विश्वास आणि आंतरिक उन्नतीचा अध्याय आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. जो हरतो तोच जिंकतो, जर त्याने पुन्हा प्रयत्न केला तर. ही वाणी लक्षात ठेवा. मन बदललं तर नशीबही बदलतं आणि जर मन मजबूत ठेवलं तर देवही तुमच्या बाजूने उभा राहतो. सगळं काही मिळवता येतं, पण शांत मन आणि आंतरिक समाधान यासाठी संयम, श्रद्धा आणि साधना हवी. तुमचं राशी भविष्य आवडलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर करा आणि स्प्रेड the light. Comment करून सांगा तुमचा अनुभव. जय श्री स्वामी समर्थ.